तर जर एखादा पेशंट आपल्या क्लिनिकमध्ये येईल आणि लहान बच्चू आणि जर आपण स्टेथो छातीला लावला आणि जर विजिंग साऊंड येत असेल, तर त्याचा अर्थ असा नाही की त्या पेशंटला अस्थमा आहे म्हणून. म्हणजे ज्यावेळेस विजिंग प्रेझेंट आहे त्यावेळेस अस्थमा असणं गरजेचंच नाही आहे, किंवा जर त्या पेशंटला विजिंग नसेल तर अस्थमा नाही आहे हे सुद्धा आपण कन्फर्म सांगू शकत नाही. तर मी डॉक्टर सारिका. तर आजचा आपला टॉपिक आहे wheezing in the chest in the child. तर याची काय कारणे असतात, यावर आपण काय ट्रीटमेंट घेऊ शकतो आणि यावर आपण काय प्रिकॉशन घेऊ शकतो, तर आज आपण हे सविस्तर पाहूया. तर चला पाहूया. तर सहा महिन्याच्या आतमधल्या बच्चूमध्ये जर विजिंग असेल तर आपल्याला ब्रॉन्के ब्रॉन्किओलायटिस किंवा न्युमोनायटिस कन्सिडर करायला हवं. तर विजिंगचे वेगवेगळे वेग वेगवेगळी कारणे आहेत. तर फर्स्ट म्हटलं तर रायनायटिस आणि फीवर जर असेल तर त्यामुळे मध्ये सुद्धा विजिंग असू शकतं. याच्यामध्ये असू शकत नाही. जर फीवर नसेल आणि जर रायनायटिस नसेल आणि जर विजिंग असेल तर शंभर टक्के अस्थमॅटिक ब्रॉन्कायटिस आहे असं आपल्याला कन्सिडर करायला हवं आणि त्या पुढच्या टेस्ट करून घ्यायला हव्यात. जर विजिंग युनिलॅटरल असेल, म्हणजे वन साईडच आपल्याला जर विजिंग चा आवाज येत असेल तर फॉरेन बॉडी आहे का काय याचा विचार करायला हवा. जर विजिंग कंटिन्युअस असेल आणि जर ट्रीटमेंटला रिस्पॉन्ड करत नसेल तर शंभर टक्के काहीतरी ऑब्स्ट्रक्शन आहे असं आपण कन्सिडर करायला हवं. किंवा कधी कधी ऑब्स्ट्रक्टिव्ह लेसनसुद्धा असू शकतात, म्हणजे मीडियास्टिनल मास असेल किंवा लिम्फ नोड्स असतील तर हे आपण कन्सिडर करायला हवं किंवा याचा विचार करायला हवा. पॅसिव्ह स्मोकिंग हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट रिझन आहे विजिंग होण्यासाठी. तर अशा पेशंटमध्ये एक ॲडवाईस म्हटलं तर प्लेंटी ऑफ फ्लुइड्स आपण अशा पेशंटला द्यायची ॲडवाईस द्यायला पाहिजे. बेबी जर असेल तर बेबीला पूर्णपणे ह्युमिडिफाय करायचं आहे, म्हणजे ह्युमिडिफाय रूम असेल त्यामध्ये त्या बेबीला ठेवायचं आहे. आता लास्ट पार्ट म्हटलं तर होमिओपॅथिक ट्रीटमेंट. ह्या मेडिसिन विजिंगवरच्या मोस्ट इंडिकेटेड मेडिसिन्स आहेत. तर फर्स्ट मेडिसिन म्हटलं तर आर फोर्टी थ्री ड्रॉप आहे. तर हा ड्रॉप आपल्याला दहा थेंब तीन वेळा पेशंटला द्यायचा आहे. सकाळी दहा थेंब, दुपारी दहा थेंब आणि संध्याकाळी दहा थेंब. थोड्याशा पाण्यामध्ये आपण हे मेडिसिन देऊ शकतो.
दुसरं मेडिसिन म्हटलं तर सल्फर थर्टी, तर हे सकाळी दोन थेंब थोड्याशा पाण्यामध्ये द्यायचं आहे. इपिकाकोना थर्टी दोन थेंब तीन वेळा पेशंटला द्यायचे आहे. Ariella racemosa thirty two drops three times पेशंटला द्यायचे आहे. सकाळी दोन थेंब, संध्याकाळी दोन थेंब आणि रात्री दोन थेंब, ह्या रुटीनने आपल्याला हे मेडिसिन द्यायचं आहे. आणि बी सी टू ह्या ज्या टॅब आहेत, सकाळी चार टॅब, दुपारी चार टॅब आणि संध्याकाळी चार टॅब पेशंटला चोखून खायच्या आहेत किंवा पाण्याबरोबर गिळलं तरी काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर ब्लाटा ओरिएंटॅलिस मदर टिंचर आहे, तर हे मदर टिंचर आपल्याला वीस थेंब तीन वेळा पेशंटला द्यायचं आहे, पण हे पाण्यामध्येच घ्यायचं आहे. सकाळी वीस थेंब, दुपारी वीस थेंब आणि संध्याकाळी वीस. पोथोज मदर टिंचरसुद्धा आपण पेशंटला देऊ शकतो. हे मदर टिंचर आपल्याला वीस थेंब सकाळी, वीस थेंब दुपारी आणि वीस थेंब संध्याकाळी. ग्राइंडेलिया मदर टिंचरसुद्धा वीस थेंब सकाळी, वीस थेंब दुपारी आणि वीस थेंब संध्याकाळी. ह्या व्यवस्थितपणे आपण मेडिसिन जर पेशंटला दिलं, सिम्पटम वाईज किंवा रेपर्टरायझेशन करून जर दिलं तर विजिंगचा पूर्णपणे अस्थमा असू देत, अस्थमामुळे विजिंग असू देत किंवा फिवरमुळे, रायनायटिसमुळे जर फी विजिंग असेल तर हंड्रेड पर्सेंट पेशंटला रिझल्ट येऊन जातो. तर तुम्ही जर अस्थमॅटिक पेशंट कोणी असेल तर नक्कीच होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेऊ शकता. खूप छान रिझल्ट, हळूहळू पण खूप चांगला रिझल्ट पेशंटला येऊन जातो. तर असेच तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ वेगवेगळ्या आजारांवरील होमिओपॅथिक ट्रीटमेंट पाहायची असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे सगळे नोटिफिकेशन मिळून जातील. त्याबरोबरच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you so much.